नमस्कार मित्रांनो, सध्या मी नरखेड शहरातील वार्ड नंबर 4 लाकडेभाऊ यांच्या घराजवळ आलेला आहे आणि पाहूया या परिसरातील काय समस्या आहे नागरिकांच्या. तुम्ही माझ्या मागे जे विहीर दिसत आहे ती पाहू शकता, अतिशय खुली आहे. कुठल्याही प्रकारची या ठिकाणी बांधकाम केलेलं नाही, त्या विहिरीवर जाळ्या टाकलेल्या नाही. ठीक आहे,
नाही कोणीच नाही का?
किती वर्ष झाली ही विहीर अशी खुली आहे?
हे विहीर आता जन्मापासून खुलीच आहे, पण कोणी दिसलं का कोणी जाळी लावताना?
बाय.
पण नरखेड शहरातील सर्व विहिरीवर जाळ्या लावलेल्या आहे.
आलं का? इथं कोणी अध्यक्ष नाही, कोणी मेंबर नाही, वार्ड नंबर बी म्हणजे मेंबर कोणी आहे नाही, फक्त खासाठी मेंबर आहे. आले का तिकडून? दाबू द्या. 3000 रुपये मत आलं का? 500 रुपये मत देऊ द्या. हे शिकले आहे इथं, बाकी काही शिकले नाही. लागलं घरातला कचरा असेल तर तिथं आणून टाकायची कोशिश करते.
विहिरीत टाकतात.
हा, विहिरीत टाकायची कोशिश करते, पण ह्या विहिरीला काय करायचं ते लक्ष देत नाही.
नाही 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 नाही, विहिरीत नाही.
अशी ह्या वार्डाची अशी कंडिशन आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही विहीर पूर्णपणे खुली आहे. लहान मुलं, येणारे जाणारे जनावरं या ठिकाणी
खुली आहे. ढोरं माणसं, गाडी घोडं.
अरे ह्या
जाणं येणं करतात, तर या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे.
विहिरीला लुगडे लावलो ठेवले, लुगडे
मित्रांनो,
बरोबर.
लावलो ठेवले, लुगडे बांधू बांधू लेकरं इथे खेळले. मग अशी कंडिशन ह्या वार्डाची आहे. ह्या मालूम आहे का गोडगोवारीचे वार्ड आहे खरं, तेलेच वार्ड नाही म्हणते, बरोबर म्हणते.
तुम्ही याआधी अर्ज वगैरे केला आहे का नगर परिषदला?
हे किती का झाला, हजार
केलाय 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 केलाय.
अर्ज केला आहे तुम्ही?
अर्ज केले असं
हो हो हो.
मग अर्जावर काही उत्तर वगैरे नाही
एकही अर्ज मंजूर नाही झाला
नाही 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 नाही,
आलं?
विहिरीचा.
उत्तर नाही मिळालं आम्हाला.
केव्हा अर्ज केला होता? मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी?
आता केला अधिक अर्ज.
मागच्या वर्षी केला, आता
पण नगर परिषदवाले कोणीच नाही आले पाहण्यासाठी?
नाही नाही, लक्षच नाही ते.
काही तर म्हणाले असेल की याच्यावर जाळी वगैरे टाकून दे, करू म्हणतात.
नाही नाही, म्हणलं करू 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 म्हणते. हो.
मग तुम्ही नगर परिषदमध्ये गेले नाही कधी?
गेलो आम्ही आणि ऐकतच नाही ना.
कोणी ऐकत नाही? नाही ऐकत.
हो हो.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही विहीर अगदी पूर्ण जमीनदोस्त झालेली आहे. ठीक आहे, रात्री जर या ठिकाणचा जर लाईट गेला कधी तर खरोखरच या ठिकाणी एक मोठा अपघात होण्याची शक्यता आहे, कारण की अगदी जमिनीत चिपकलेली ही विहीर आहे. नरखेड शहरातील संपूर्ण विहिरी या विहिरीवर जाळी टाकलेली आहे, पण नगर परिषद प्रशासनाचं याकडे का बरं दुर्लक्ष होत आहे की या ठिकाणी जर एखादा मोठा अपघात होईल त्यानंतरच या विहिरीकडे लक्ष दिलं जाईल का? या वार्डातील नागरिक संतापलेले आहे आणि ते आवाहन करत आहे नगर परिषद नरखेड येथील प्रशासनाला की या ठिकाणी लवकरात लवकर या विहिरीला जाळी बसवण्यात यावी. ते सांगत आहे की कित्येकच अर्ज त्यांनी नगर परिषदेला दिले आहे, पण कुठलाही अधिकारी, कुठलाही मेंबर, कुठलेही कर्मचारी या ठिकाणी येऊन पाहत नाही. चला तर थेट आपण त्यांच्याशी बोलूया. त्यानंतर या विहिरीच्या आजूबाजूला तुम्ही पाहू शकता किती कचरा पडलेला आहे, कुठल्याही प्रकारची या ठिकाणी साफसफाई नाही. ठीक आहे, नगर परिषदचे सफाई कर्मचारी या ठिकाणी येत असेल, पण प्रश्न विहिरीचा आहे मित्रांनो, अपघात होण्याची शक्यता आहे,
जण पाहून येते, जाते पाहून करून देऊ म्हणते.
मागच नेलं का हे मागच नेलं फोटो काढून, कितीकच पटवा गेल्या,
फक्त आश्वासन देणं सुरू राहते,
पण काहीच करत नाही.
पण काही झालेलं नाही ह्या विहिरीचं.
पण तिथं काहीच करत नाही.
आले का भडकणीतच कुदते, आले का भडकणीतच कुदते.
कुठले इथं?
या ठिकाणी या आधी पण अपघात झालेले आहे.
नाही तर काय, कितीकच अपघात झाले, कितीकच लोक कुदली इथं. आले का भडकन कुदून टाकलं, तोडून टाकलं कुदासाठी. मग काही सोडलंच नाही, नाही तर फुटासाठी तोडून टाकलं. मग किती अपघाताचा वेळ आहे. मग अशा वापरणीमध्ये पहिली जाळी बसवली पाहिजे ना.
बरोबर.
झोपल्या नगर परिषद आले, वार्ड मेंबर बी झोपले आहे आणि अध्यक्ष झोपले आहे.
नमस्कार जी, तुम्ही या एरियामध्ये किती वर्ष झाले राहत आहे?
काळ गेला.
तुमचा काळ गेला.
70 वर्ष झाले.
तुम्ही पण लहानपणी या विहिरीचं पाणी वापरलं असेल पिण्यासाठी, नाही का?
वापरलं पिण्यासाठी.
आताही विहिरीमध्ये पाणी आहे, बरोबर आहे पाणी,
आहे, पाणी आहे. अजून मी सापडलं तर वापरतो.
काम पडलं तर वापरतात. पण नागरिकांचं म्हणणं असं आहे की या विहिरीवर जाळी लावायला पाहिजे, आवश्यक आहे, अपघात होऊ शकतो.
जरी आवश्यक आहे. हां. साडे लावले होते भोवताल. आता म्हणजे लुगडे.
सांगितलं साडे
आमच्या नातासाठी साड्या लावल्या होत्या इथं, गेले नाही पाहिजे लहान लेकरं.
हो.
म्हणजे लहान मुलांना भीती वाटते, धोका वाटते, तर तुम्ही या ठिकाणी एखादा समजा कार्यक्रम असला तुम्ही त्या ठिकाणी लुगडे साड्या लावून ठेवता.
हो हो.
इतकी भीती या ठिकाणी, भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
हो, आहे. लावल्या होत्या.
लावल्या.
पण नगर परिषद मात्र लक्ष देत नाही आहे.
काही लक्ष देत नाही.
तुम्ही आधी अर्ज वगैरे केला असेल ना?
केला होता अर्ज.
अर्ज केला, काय म्हणाले ते?
करतो, होऊन जाईल.
हो, होऊन जाईल, पुढच्या वर्षी होऊन जाईल,
हां, कुठे नाही, यंदाच होईल म्हणे.
यंदाच होईल म्हणे.
लाकडे भाऊच्या घराजवळ लवकरात लवकर जाई विहिरीवर लागली पाहिजे.
लागली पाहिजे भाऊ, कारण की या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता आहे, बरोबर आहे. पण नगर परिषदवाले या ठिकाणी लक्षच देत नाही आहे. मग आपल्याला काहीतरी करावं लागेल ना, त्या ठिकाणी जावं लागेल, थोडं आंदोलन करावं लागेल. त्या ठिकाणी ही झोपलेली नगर परिषद केव्हा जाग येणार नाही का? एखादा अपघात झाल्यानंतरच हे करतील का? नाही का?
इथे अपघात झाले आहे.
अपघात झाले या ठिकाणी, विहिरीत कुदलेले आहे.
विहिरीत कुदले इथे. हो, कुदल्या, दोन तीन जण कुदल्या. दोन तीन जण.